आ गए अभी शेगाव. तुम कहाँ जा रहा अपन? अपन कहाँ जा रहे? अपन कहाँ जा रहे?
तू कुठे चाललाय सांग.
काय पाहिजे अजून? काय पाहिजे? आपण आलो कुठे?
शेगावच्या मंदिर.
शेगाव मंदिर मध्ये. चारवी, तू?
मी पण शेगाव मंदिरला आली.
तू रे? ए, कुठं आला?
शेगाव.
ए, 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 ए. देखो, हम आ गए शेगाव बहुत फुल एंजॉय फैमिली के साथ में. दर्शन करण्यासाठी बघा असं चालावं लागतं. असा लांब लचक हा एंट्रन्स आहे. तुम्ही सगळे जर दर्शन घेत असाल. आमच्या समोर एक आला हातीभाई. हातीभाईच्या आम्ही मागे मागे जात आहे. स्वच्छतेसाठी बघा, इथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कुंडी सुद्धा मिळणार आहे. पण तिथेही आपले पानखानेवाले भाऊ थुकतातच आहे. ते लाईन मध्ये लंबी लाईन. आता झाली एंट्री. बघा, तुम्हाला दाखवत आता मंदिरासमोर. हा झाला मंदिराचा एंट्रन्स. इतका सुंदर दिसतोय. या प्रकारे सगळेजण फोटोज वगैरे काढतात इथे. वाव. इथून समोर आलो की आपल्याला चप्पल ठेवण्यासाठी स्टँड मिळतं, ते पण फ्रीमध्ये. इथलं संस्थांमध्ये कुठलंच पेड नाही आहे. सगळ्यात बेस्ट हेच आहे या संस्थांमध्ये. स्वच्छता बघा तुम्ही, स्वच्छता एकही तुम्हाला इथे काहीही दिसणार नाही, पूर्ण क्लीननेस दिसणार. आता आम्ही चप्पल काढणार आहे इथे. चला बघा, पूर्ण हे पादत्राणे आणि इकडे पूर्ण तुम्हाला पाणी पिण्यासाठी, स्वच्छ पाणी, पाय धुण्यासाठी सगळं आहे. आणि बघा, आता आम्ही चप्पल ठेवणार. या पद्धतीचे स्टँड आहे तिथे. आता आम्ही चप्पल ठेवणार इथे आणि इथून निघणार समोरच्यासाठी. उंच पहा किती एन्जॉय करतोय मंदिरमध्ये. शेगावमध्ये आला की त्याला इतका असा आनंद येतो. कुंज कुठे आला? फुल एन्जॉय. मंगळवार असून पण आज फुल रश आहे इथे. आमची बायको त्यात मधा मधात करत राहते. ये बा चारवी कुंज पण पाय धुणार. सगळं सुविधा आहे इथे. पिण्यासाठी आरओचं वॉटर आहे तुमच्या सगळ्यांसाठी. इतकं बढिया करून आहे इथे. मला सगळ्यांना दर्शनाची ओढ लागा. हर याच्यात इंडिकेशन दिलं आहे, श्रीमुखाच्या दर्शनाकडे जाण्याचा रस्ता. जे आंधळे लोक राहतात ना त्यांच्यासाठी पण ही सुविधा करून ठेवलेली आहे. त्यांना दिसणार असं की कुठल्या राऊंडला जायचं कसं. या दर्शनाकडे जाण्याचा हा मेन गेट आहे. आता इथे बघा, तुम्हाला समोर दाखवतोय, समोर पूर्ण इंडिकेशन आहे की तुम्ही इथे किती वेळ लागू शकता. तुम्हाला 20 मिनिटं आहे, 20 मिनिटाचं दर्शन आहे. हे पण इथे माहिती पडतं. 20 मिनिटं म्हणताय पण 10 मिनिटातच होऊन जाईल. वरून व्ह्यूज बघा किती छान दिसतो मंदिराचा.
इथे चढतानाच ते इथे नाही पाहिजे, हा पाहिजे तरी पाहिजे.
आहे आज इथे रश असल्यामुळे आम्ही हळूहळू हळूहळू हळू निघतो आहे दर्शनासाठी. झालेलं आहे आमचं, आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर निघालेलो आहोत. बघा या प्रत्येक मस्त शांत पद्धतीने ते दर्शन होतं, बसून राहतात. या पद्धतीचे लोक राहतात, इथं दर्शन पण होत राहतात. इथून सुरुवात होते. असे लोक सगळे. आमचं दर्शन एवढं चांगलं झालं की आज आम्हाला आरती पण सुद्धा भेटली. चला आरती घेऊया.
बाबा, आम्ही
बाहेर निघायचं. इकडे आहे प्रसादाला आहे.
आता मम्मा, आम्ही दर्शन केलं, दर्शन.
चला मग आपण आता जाऊ. आपण आता कुठे जायचं आहे? आपण पैसे द्यायला जायचं आहे.
दर्शन झाला. दर्शन झाला.
घेतल्यानंतर आपल्याला जावं लागतं प्रसाद नंबर, प्रसाद घ्यायला. तर प्रसाद घेता घेता जर झालं आमचं दर्शन, आता निघतोय आम्ही बाहेर. बाहेर जाऊन बघूया, काढू छान छान फोटोज आणि करूया नंतर मग काही वेळानंतर दुसरा ब्लॉग. चला तर भेटूया. तर हे बघा एंट्रन्स जवळून दाखवतोय तुम्हाला. त्याच्यानंतर आम्ही खूप सारी शॉपिंग केली आहे. देवाचं दर्शन, माहेश्वरी तर कंटिन्यू शॉपिंग करत होतो. बघा काय सुंदर सुंदर मूर्तीज आहे इथे आणि रश पण भरपूर आहे.
फुल मेला.
आता तू घेऊन दे.
हे बघा, हे चुचू.
किती मस्त.
घ्यायचं का?
मम्मा, हे पण हे घे ना.
बोल गजानन महाराज की जय. तसे आले आहेत आपल्या इथे मार्केटमध्ये. हे बघा, सुंदर आहे शेगावचं मार्केट.
प्रियंका आईचं कुठं दुकान आहे?
हे गावचं मार्केट आहे.
माहित नाही.
माहित नाही.
60ला दोन आहे.
अरे, बंदूक आहे.
काय पाहिजे म्हणते पा. सेवा पण इतकी सुंदर आहे बघा. कॅल्क्युलेशन करून पूर्ण आहे बघा. जबरदस्त असं काम आहे संस्थान श्री गजानन महाराजांचं.
नाही.
पार्किंगची व्यवस्था बघा, जबरदस्त अशी पार्किंगची व्यवस्था आहे इथे. बाहेर निघण्याचा मार्ग आहे आणि याच्यात एंट्री पॉइंट वगैरे सगळं सगळं राहतं. किती जागा आहे तुम्हाला इथे. इथे बघा, 61 जागा बाकी आहे. हे सगळं सांगते तुम्हाला. बाहेर निघायचं असेल तर बाहेर गेट, बिलकुल आपली गाडी उभी राहिल्याबरोबर गेट ओपन होऊन जातं. चला तर मग अशानं आता आलो आम्ही शेगावच्या आनंदसागरमध्ये. वर्क इन प्रोग्रेस आहे, पण जबरदस्त चालू आहे. जे पण होणार एकदम सुंदर असं होणार.
माझा मोबाईल मम्मीने घेतलं. एकदम घटिया पाणी, एकदम.